नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
असं कासेगावकरांचा आज शिस्तबद्ध आणि पारदर्शक मैदान असं संपन्न झालं. जयंत केसरी दोन हजार पंचवीस तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान. आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी कुमारी सिद्धी मच्छिंद्र मोहिते, कुमारी नंदिनी विक्रम डोंगरे वाई या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शिवराज भाऊ Ingole Karad, S I I group Karad नेर्लेकरांचा या ठिकाणी लखन पळाला आणि त्यांच्याबरोबर कमलबाई मुलानी पांगरी, चांडू मिस्त्री तळेगाव यांचा रुद्रा पळाला. ही गाडी आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाची मान पटकवली. बैलगाडी मालकाने लगेच पलट जायचं, बक्षीस घ्यायचं आहे.
भव्य आणि दिव्य असं कासेगावकरांचं एक नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी स्वर्गीय प्राजक्ता सुर्वे प्रणयराज कराड मलकापूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बरेच दिवस मालक प्रत्येकाला फोन करत होता, परंतु पैरा कोण देत नव्हतं. आज या ठिकाणी घरचा साज पळवला आणि आजच्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी ठरला. स्वर्गीय प्राजक्ता सुर्वे कराड मलकापूर, प्रदीपांना सुर्वे यांचा घरचा साज पळाला. गजा आणि दिलची गाडी आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला.
जयंत केसरी दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्य असं कासेगावकरांचं एक नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी नाचाय प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके, स्वामी साई सचिन सेठ घरत वरचे ववले यांचा दशम हिंद केसरी बकासूर पळाला आणि त्यांच्याबरोबर मनोज पवार चरेगाव, नव्या पर्वाचा नवा शिलेदार जलवा पळाला. जलवा आणि बकासूर आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मान पटकावला.
जयंत केसरी भव्य आणि दिव्य असं कासेगावकरांचं मैदान आजच्या मैदानामध्ये खरोखर तृतीय आणि चतुर्थ क्रमांकासाठी दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आजच्या मैदानामध्ये तृतीय आणि चतुर्थ क्रमांकासाठी सामना निकाल देण्यात येतोय. तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली वाडे पेडगाव आणि तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी काळूबाई प्रसन्न माननीय सरपंच यशवंत संतू ढाणे आर्यन सागर गाडगे श्री क्षेत्र भरतगाव या दोन्ही गाड्यांचा तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाला.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये तास क्रमांक एक वर गाडी साहिल प्रतिष्ठान हेमंत सेठ फुलोरे डॉर्ली कल्याण बंडानाना वाडेकर आणि सोमनाथ जदाळे पेडगावकरांचा सहाशे बावीस हरण्या पळाला. त्यांच्याबरोबर सागर शेठ कटरे कटरेवाडी घानंद आणि आराधना बार खरसुंडी यांचा बाब्याडॉन बाब्याडॉन आणि हरण्या आजच्या या मैदानातील तीन आणि चार नंबरचे मानकरी ठरले. त्याचबरोबर पाच नंबर तासावरची पळालेली गाडी सरपंच नारायण शेठ कांदळे चिखलसे मावळ यांचा फोर बाय फोर गजा आणि त्यांच्याबरोबर पैलवान गणेश शेठ अनपड वाई बलमा ग्रुप भाकरवाडी यांचा या ठिकाणी खंड्या पाहिला.
जयंत केसरी
हे आजच्या मैदानातील तीन आणि चार नंबरचे मानकरी ठरले.
जयंत केसरी भव्य आणि दिव्य असं कासेगावकरांचं मैदान तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आज या ठिकाणी शिस्तबद्ध आणि पारदर्शक पद्धतीनं संपन्न झालं. आजच्या भव्य आणि दिव्य मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसेठ पिसाळ चोराडे आई अंबिका प्रसन्न मनोज मिस्त्री आंबवडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शौर्य शरद माने देवी खिंडी खैमान ग्रुप साखरवाडी यांचा या ठिकाणी बावऱ्या पळाला आणि त्यांच्याबरोबर राहुल ड्रायव्हर मरडे मरडेकरांचा सुंदर सुंदर आणि बावऱ्या आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
जयंत केसरी भव्य आणि दिव्य असं कासेगावकरांचं हिंद केसरी किताबाचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि या बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामध्ये या कासेगावकरांचं नाव सुवर्ण अक्षराने लिहिलं जाणार असा कासेगावकरांच्या हिंद केसरी मैदानातील एक नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसो वाडे वाघोली कळंबी नवाब पठाण शाकीर पठाण बाजी ग्रुप शार्दूल ग्रुप तळेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सांगली जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा हिंद केसरीचा किताब मिळाला आणि या किताबाचा पहिला मानकरी तास क्रमांक चार धावलेली गाडी बापूसाहेब बाडले वाघोली, सुमित शेठ बाडले वाघोली, उमेश शेठ हरपळे फुरसुंगी आणि अधिक पैलवान कळंबी यांचा सलग दोन वर्षाचा एक नंबरचा मान पटकवला शंभू आणि त्यांच्याबरोबर पळाला नवाब पठाण शाकीर पठाण तळेगाव यांचा चिमण्या पळाला. ते आजच्या मैदानातील ओरिजिनल हिंद केसरीचे मान या ठिकाणी मिळवला.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचा समस्त.